तर शीर्षकावरून तुम्हाला आजचा विषय समजलाच असणार, तो म्हणजे जर्मनीतील Integration Course म्हणजेच जर्मन भाषेचा विशेष असा अभ्यासक्रम. तुम्ही एका देशामध्ये जर का दीर्घकालीन वास्तव्याचा विचार करत आहात तर त्या देशामध्ये बोलीचालीसाठी कुठली भाषा वापरली जाते हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्याबरोबरच ती बोली भाषा अवगत केल्यानंतरच तुम्हाला तेथील सामाजिक आयुष्याचा संपूर्णपणे आनंद घेता येऊ शकतो. जर्मनीमध्ये बरेचसे लोक इंग्रजी भाषा बोलतात, परंतु येथील संस्कृतीशी एकरूप होण्यासाठी जर्मन भाषा शिकणं अतिशय आवश्यक असं आहे. जर्मनीमधल्या नोकरीच्या संधीबद्दल बोलत असताना जर का तुम्ही जर्मनीमध्ये ॲज अ स्टुडंट किंवा जॉब सर्च व्हिसा किंवा तुम्ही तुमच्या स्पाऊसवरती डिपेंडंट आहात म्हणून डिपेंडंट व्हिसा या प्रकारच्या व्हिसावरती जर्मनीमध्ये आला आहात किंवा येणार आहात तर त्या केसमध्ये तुम्हाला पुरेसं जर्मन भाषेचं ज्ञान अवगत असणं खूप आवश्यक आहे, जे की किमान B1 level असं आहे. त्याबरोबरच तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये कुशल असणं सुद्धा तितकंच आवश्यक आहे आणि अशा गोष्टी असतील तर तुम्हाला इथे जॉब मिळण्याची शक्यता खूप जास्त आहे. जर का तुमच्याकडे अगोदरच नोकरी आहे आणि तुम्ही उच्च पदासाठी म्हणजेच प्रमोशनसाठी प्रयत्न करत आहात तर उत्तम भाषा कौशल्य असणारा योग्य त्या म्हणजेच पात्र व्यक्तींना नेहमीच चांगली अशी संधी मिळते. आणि शेवटी माझ्याबद्दल जर का थोडंसं सांगायचं झालं तर मी एक वर्किंग वुमन आहे. मी स्विस बेस्ड ऑटोमेशन कंपनीमध्ये ॲज अ डिझाईन इंजिनियर म्हणून कार्यरत आहे. त्याबरोबरच मी जर्मनीमध्ये आल्यानंतर 2021-22 या वर्षी माझा Integration Course हे जर्मनीमध्ये B1 लेवलपर्यंत पूर्ण केलेला आहे. आणि त्याबरोबरच तुम्हा सर्वांना एक गोष्ट मी नक्कीच सांगू इच्छिते की ही जर्मन भाषा शिकल्यानंतर मी खूप जास्त इंडिपेंडंट, कॉन्फिडंट असं फील केलं. त्याबरोबरच मी इथल्या लोकांशी खूप जवळीकतेने संवाद साधू शकले, माझ्या भावना व्यक्त करू शकले, त्या लोकांना मी समजून घेऊ शकले. त्यामुळे ह्याचा खूप आनंद वाटतो. तर त्या सर्वांना मी एकच सुचवू इच्छिते की जे ऑलरेडी जर्मनीमध्ये राहत आहेत तरी सुद्धा त्यांना जर्मन भाषेची आणखीनही अडचण आहे आणि जे लोक भारतामधून जर्मनीमध्ये येऊ इच्छित आहात तर त्यांच्या सर्वांसाठी एकच सांगेन की बेसिक तरी जर्मन भाषेचं ज्ञान जे आहे ते तुम्ही घ्या. त्यामुळे इथे आल्यानंतर आयुष्य खूप सोपं होणार आहे. परंतु व्हिडिओ इथून पुढे कंटिन्यू करण्या अगोदर थोडक्यात माझ्याबद्दल, अर्थातच जे नवीन आहेत त्यांच्यासाठी. तर नमस्कार मंडळी, मी वृंदा, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीमधल्या इन्फॉर्मेटिव्ह विषयांवरती खास व्हिडिओ, तेही मराठीतून. तर आजचा व्हिडिओ पुढे कंटिन्यू करण्या अगोदर मला तुम्हाला एक प्रेमळ विनंती वजा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला आहे का हो? नसेल केलं तर अगोदर करून घ्या, कारण की मोर दॅन 80% जे ऑडियन्स आहे ते विदाऊट सबस्क्रिप्शन आपले व्हिडिओज बघतात. जर का तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि शेजारी असलेलं बेल नोटिफिकेशन प्रेस केलं तर मात्र तुम्हाला इथून पुढे येणारे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जे आहेत तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. त्यामुळे पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण ते 100% फ्री आहे. चला तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा हा जो Integration Course हा विषय आहे तर हा मी प्रेझेंटेशनच्या थ्रू तुम्हाला सांगणार आहे. तर माझं B1 level पर्यंतचा Integration Course इथेच झालेला आहे, त्यामुळे तो सर्व जो काही अनुभव आहे तो मी तुम्हाला यात सांगणार आहे. परंतु जे लोक ऑलरेडी जर्मनीमध्ये राहत आहेत किंवा ज्यांना इंटिग्रेशन कोर्सबद्दलची अगोदरच माहिती आहे तर त्यांनी जर का माझ्याकडून कुठला एखादा पॉईंट असा राहिला तर नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर Integration Course म्हणजे नक्की काय? तर जर्मन सरकारद्वारे आयोजित 600 तासांचा जर्मन भाषेचा अभ्यासक्रम, त्या व्यतिरिक्त अतिरिक्त असा 100 तासांचा ओरिएंटेशन कोर्स, म्हणजे एकूणच 700 तासांचा जर्मन भाषेचा अभ्यासक्रम म्हणजेच Integration Course. तर या अभ्यासक्रमाअंतर्गत A1 ते B1 या लेवल्समध्ये एकूणच 6 स्तर असतात, जसं की A1.1, A1.2, A2.1, 2.2, B1.1 आणि B1.2. तर प्रत्येक स्तराला एक मॉड्यूल असं म्हटलं जातं आणि प्रत्येकी एका मॉड्यूलमध्ये 100 तास असतात. तर या इंटिग्रेशन कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी शिकवल्या जातात, जसं की दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असलेलं संभाषण कौशल्य, त्याबरोबरच व्यवसाय, खरेदी विक्री, येथील न्यूज चॅनलवरील बातम्या, त्याबरोबरच चाइल्डहुड एज्युकेशन जे असतं ते सुद्धा यात इन्क्लूड असतं. त्याबरोबरच अतिरिक्त असलेल्या ओरिएंटेशन कोर्समध्ये इथे जर्मनीमधील संस्कृती, इतिहास, इथल्या कायद्याचं व्यवस्थापन आणि नवनवीन गोष्टी देखील शिकवल्या जातात. तर या इंटिग्रेशन कोर्सची आणखीन एक खासियत अशी की जर का तुम्ही पात्र उमेदवार असाल या कोर्ससाठी तर तुमची जी काही कोर्सची फी आहे ती सरकारकडून दिली जाते. तर अर्थातच आता पुढला प्रश्न की पात्र उमेदवार असण्यासाठी सर्वात पहिला निकष कुठला? तर सर्वात पहिला असा निकष आहे जर्मनीमध्ये स्थलांतरित झालेला, दीर्घकाळ वास्तव्य असलेला कुठलाही नागरिक. दुसरा निकष की जो व्यक्ती युरोपियन युनियनचा किंवा EEAचा नागरिक आहे. आणि तिसरा निकष की जर्मनीमध्ये वास्तव्य असलेला परंतु जर्मन भाषेचं पुरेसं कौशल्य नसलेला कुठलाही नागरिक. तर आपण आता या इंटिग्रेशन कोर्सचे फायदे बघूयात की ते अधिकच विशेष आहेत. तर जर का तुम्ही B1 लेवलची भाषेची परीक्षा, त्याबरोबरच अतिरिक्त असलेला ओरिएंटेशन कोर्स याची परीक्षा उत्तीर्ण झाला तर तुम्हाला इंटिग्रेशन कोर्सचं सर्टिफिकेट मिळणार आहे आणि या सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही जर्मनीमध्ये सिटिझनशिपसाठी सुद्धा अप्लाय करू शकता. आणि जर का तुम्ही जर्मनीमध्ये कायदेशीररित्या 7 वर्ष निवासी असण्याची अट पूर्ण केली आहे तर तुम्ही जर्मनीच्या या इंटिग्रेशन कोर्स सर्टिफिकेट ह्याच्या थ्रू तुम्ही जर्मनीमधल्या नागरिकत्वासाठी सुद्धा अर्ज करू शकता. त्याबरोबरच आणखीन महत्त्वाचा असा फायदा आहे या इंटिग्रेशन कोर्सचा की खाजगी ज्या संस्था आहेत त्यांच्याद्वारे जो दिला जाणारा कोर्स आहे तो अतिशय महाग आहे. त्या तुलनेनं जे सरकारी संस्थेद्वारा दिला जाणारा हा इंटिग्रेशन कोर्स याचं शुल्क जे आहे ते अतिशय कमी आहे. सर्वात महत्त्वाचा असा फायदा आहे या इंटिग्रेशन कोर्सचा की जर्मन भाषेच्या ज्ञानाव्यतिरिक्त तुम्ही आणखीन इतर जर्मन संस्कृती, त्यांचा इतिहास, त्याबरोबर कायद्याचं व्यवस्थापन या गोष्टी सुद्धा खूप सहजतेने या कोर्सच्या माध्यमातून तुम्ही शिकू शकता. तर आता या इंटिग्रेशन कोर्सच्या फी बद्दल आणि सरकारकडून मिळणाऱ्या इथल्या सवलतीबद्दल थोडंसं पाहूया. तर जर्मनीमध्ये एक सरकारी संस्था आहे ज्याला बाम्फ म्हणून ओळखलं जातं, म्हणजेच Bundesamt für Migration und Flüchtlinge, म्हणजेच Federal Office for Migration and Refugees. तर ही अशी संस्था आहे की पात्र उमेदवारांना इंटिग्रेशन कोर्सच्या फी मध्ये सवलत देण्याचं काम करतात. जर का तुम्हाला इंटिग्रेशन कोर्ससाठी फी मध्ये सवलत मिळाली असेल बाम्फकडून तर प्रत्येक मॉड्यूलसाठी साधारणतः 220 युरो असा खर्च येतो. म्हणजे हा 2022च्या अगोदर ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं त्यांच्यासाठीचा हा खर्च होता. तर टोटल 7 मॉड्यूल्स म्हणजे ओरिएंटेशन कोर्स सहित तर टोटल खर्च जो आहे तो 1500 युरो समथिंग आला होता, म्हणजे माझ्यासाठी. परंतु ज्यांनी रजिस्ट्रेशन जे आहे इंटिग्रेशन कोर्सचं ते 2022 नंतर केलेलं असेल तर त्यांच्यासाठी हा खर्च थोडासा वाढलेला आहे. तर प्रत्येक मॉड्यूलसाठी हा 229 युरो असा आहे. तर टोटल 7 मॉड्यूल्स, तर त्याचा खर्च 1600 युरो वगैरेच्या आसपास आहे. तरीसुद्धा हा पूर्ण जो कोर्सचा ही जी फी आहे तर ही तुम्हाला एकदम द्यायची नसते, तर प्रत्येक मॉड्यूलची जी फी असते ते त्या मॉड्यूलच्या अगोदर फक्त तुम्हाला द्यायची असते. आयदर तुम्ही ऑनलाईन देऊ शकता किंवा तुम्ही बँक ट्रान्झॅक्शन्स थ्रू पण करू शकता. तर माझ्या माहितीनुसार अनएम्प्लॉयमेंट स्पाऊस किंवा मायग्रंट किंवा रेफ्युजीज जे रेसिडेंट परमिटवरती आहेत तर अशा लोकांना बाम्फकडून ही इंटिग्रेशन कोर्समध्ये फीमधली सवलत मिळण्याची शक्यताही जास्त असते. तर तुम्हा सर्वांना मी नक्कीच एक सुचवू इच्छिते की जर का तुम्ही इंटिग्रेशन कोर्स करण्याचा विचार करत आहात किंवा इंटरेस्टेड आहात तर बाम्फ या वेबसाईटला व्हिजिट करा, तिथे अर्ज करा. आणि कारण की आपल्याला प्रत्येक वेळेला जे हे रूल्स रेग्युलेशन आहेत या संस्थेचे हे सुद्धा अपडेट होत असतात. जर का कुठले नवीन निकष आले असतील तर त्याची सुद्धा तुम्हाला माहिती मिळेल. आणि हा जो कोर्स आहे तो अतिशय परवडणारा आहे आणि इतर संस्थेच्या मानाने हा खूपच याचे शुल्क जे आहे ते कमी आहे. याची लिंक जी आहे बाम्फची ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती नक्की चेकआउट करा. आता दुसरी एक जनरल गोष्ट आहे की जर का तुम्ही बाम्फकडून मिळणाऱ्या फीमधल्या सवलतीसाठी पात्र उमेदवार नाही आहात असं तुम्हाला समजलं तर मात्र तुम्हाला हा इंटिग्रेशन कोर्स खूप महाग पडू शकतो. आणि हा जो कोर्स आहे तर त्याची फीस प्रत्येक मॉड्यूलसाठी ऑलमोस्ट डबल तुम्हाला पे करावी लागणार आहे. जसं की बाम्फकडून मिळणाऱ्या सवलतीमध्ये 229 युरो पर मॉड्यूल होती, परंतु जर का तुम्ही पर्सनली पे करणार असाल तर मात्र तुम्हाला 458 युरो पर मॉड्यूल पे करावी लागते आणि ती खूप जास्त एक्सपेन्सिव्ह होऊ शकते. आणि त्याबरोबरच ही फी जी आहे ते प्रत्येक स्कूलच्या अकॉर्डिंग व्हॅरी होणार आहे, प्रत्येक सिटी अकॉर्डिंग, लोकेशन अकॉर्डिंगसुद्धा याचे व्हॅरिएशन होणार आहे. सर्वप्रथम इंटिग्रेशन कोर्सच्या या फीमध्ये सवलत मिळण्यासाठी अर्ज कसा आणि कोठे करायचा, तर सर्वात पहिला पर्याय म्हणजे थेट इथल्या बाम्फच्या वेबसाईटला व्हिजिट करायची, फॉर्म भरायचा आणि तो पोस्टाने पाठवायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी काही वेबसाईट आहे www.bamf.de, याच्यावरती सर्व माहिती डिटेलमध्ये इंग्रजी भाषेमध्ये उपलब्ध आहे. तर दुसरा पर्याय म्हणजे तुम्ही तुमच्या एरियामध्ये जे जर्मन कोर्स प्रोव्हाइड करणाऱ्या इन्स्टिट्यूट आहेत तर त्यांना व्हिजिट करू शकता. ते जे काही संस्था आहेत ते तुम्हाला बाम्फमध्ये अर्ज करण्यासाठी सुद्धा मदत करतात. आणि जर का तुम्हाला तुमच्या एरियामध्ये कुठल्या संस्था आहेत याची माहिती हवी असेल तर त्याची सुद्धा बाम्फच्या वेबसाईटवरती माहिती मिळून जाईल. आणि तिसरा पर्याय आहे की तुम्ही तुमच्या एरियातील जी एम्प्लॉयमेंट ऑफिस आहे म्हणजेच त्याला अगेंटोर फॉर आर्बाईट म्हणतात तिथे व्हिजिट करू शकता, किंवा तुम्ही तुमच्या एरियातील मायग्रेशन ऑफिस किंवा फॉरेन ऑफिस म्हणूयात तर त्यालाच आउसलँडर बेहोर्डे म्हणतात, इथे सुद्धा व्हिजिट करू शकता. आणि हे जे काही ऑफिसेस आहेत ते तुम्हाला थेट बाम्फमध्ये अर्ज कसा करायचा यासाठी मदत करतात. तर आता फायनल एक्झाम म्हणजेच अंतिम परीक्षा याबद्दल थोडंसं बोलूयात. तर ही 4 कॅटेगरीजमध्ये घेतली जाते, जसं की बोलणे, ऐकणे, लिहिणे आणि वाचणे, त्यालाच म्हणतात स्प्रेशन, हेअरेन, श्रायबेन आणि लेझेन. तर आता या तुम्हाला इंटिग्रेशन कोर्सचं सर्टिफिकेट मिळवण्यासाठी B1 लेवलची परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे आणि त्यासाठीच तुम्हाला DTZ या नावाची परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. त्यालाच म्हणतात डॉइच टेस्ट फॉर चुवांडर्ट, म्हणजेच डॉइच किंवा जर्मन टेस्ट फॉर मायग्रंट्स असं म्हणूयात.
तर आता या B1 सर्टिफिकेटच्या DTZ exam नंतर तुम्हाला आणखीन एक परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे आणि ती असते लाईफ इन जर्मनी, त्यालाच म्हणतात आईनब्युर्गरुंग टेस्ट. तर ही जी काही परीक्षा असते ती तुमच्या ओरिएंटेशन कोर्स जो आहे 100 अवर्सचा त्याच्यानंतर घेतली जाते आणि ही परीक्षा मोस्टली इथल्या लीगल आणि सोशल कंडिशन्सवरती डिपेंड असते. तर बाम्फकडून सवलत मिळणाऱ्या विद्यार्थ्यांना आणखीन एक विशेष फायदा आहे की अंतिम परीक्षेसाठी कुठल्याही प्रकारची फी भरावी लागत नाही. त्याबरोबरच जे विद्यार्थी हा कोर्स 2 वर्षाच्या आत सलग हजेरी लावून पूर्ण करतील तर त्या विद्यार्थ्यांना त्यांनी भरलेली फीस जी असते तर त्यातली अर्धी फीस सुद्धा परत मिळते. आणि महत्त्वाची गोष्ट की जर का तुम्हाला बाम्फकडनं सवलत मिळाली असेल फीमध्ये आणि त्याबरोबरच तुम्ही पहिल्या प्रयत्नामध्ये जर का इंटिग्रेशन कोर्स पास केलेला आहे आणि त्यानंतर तुम्ही भरलेल्या फीमधनं जर का तुम्हाला 50% फी ही बाम्फकडनं परत हवी असेल तर त्यासाठी कुठे आणि कसा अर्ज करायचा त्या संदर्भातली जर का माहिती हवी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, त्या संदर्भात सुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूया. दुसरी अशी महत्त्वाची गोष्ट आहे की जे विद्यार्थी पहिल्या प्रयत्नामध्ये B1 लेवलची परीक्षा उत्तीर्ण होणार नाहीत तर त्यांच्यासाठी 300 तासांचा कोर्स असतो, तो रिपीट ठेवला जातो आणि त्यानंतर मात्र हे विद्यार्थी परीक्षा देऊ शकतात आणि त्यासाठी सुद्धा कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारण्यात येत नाही. इंटिग्रेशन कोर्सच्या बाबतीत इतरही काही गोष्टी आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जसं की सर्वात पहिली गोष्ट, बाम्फ या संस्थेकडून तुम्हाला तुम्ही पात्र असल्याचं सर्टिफिकेट मिळाल्यापासून 1 वर्षाच्या आत तुम्हाला हा इंटिग्रेशन कोर्स जॉईन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या एरियातील मायग्रेशन ऑफिस जे असतात तर ते सुद्धा तुम्हाला या संस्थांची यादी पुरवण्यासाठी मदत करतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्ही हा कोर्स जॉईन केल्यानंतर तुम्हाला हा कोर्स सलग हजेरी लावून पूर्ण करणं अपेक्षित आहे. 5 दिवसापेक्षा जास्त तुम्ही सुट्टी घेऊ शकत नाही आणि जर का तुम्ही तसं घेतली तर तुम्हाला त्याच्यासाठी खास असं मेडिकल सर्टिफिकेट वगैरे द्यावं लागतं आणि तुम्ही नाही दिलं तर मात्र तुम्हाला ती सवलत मिळत नाही. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की प्रत्येक जे मॉड्यूल आहे त्याच्यामध्ये जास्त अंतर नसतं. म्हणजे सपोज A1.1 हे मॉड्यूल आता संपलं तर नेक्स्ट वीकमध्ये लगेच A1.2 असं स्टार्ट होणार. तर पुढची म्हणजे चौथी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर का एखाद्या मॉड्यूलनंतर तुम्हाला ब्रेक घ्यायचा आहे किंवा तुम्हाला व्हॅकेशनवरती जायचं आहे तर तुम्ही तसं नक्कीच करू शकता, परंतु त्या केसमध्ये तुम्हाला तुमच्या लँग्वेज स्कूलची परमिशन घ्यावी लागते आणि जर का ती परमिशन नाही मिळाली तर मात्र तुम्हाला तुमचं लँग्वेज स्कूल किंवा तुमचा एरिया हा चेंज करावा लागतो आणि तो खूप हेक्टिक असं होऊन जातं. आणि त्या केसमध्ये तुम्ही हा जो कोर्स आहे 2 वर्षाचा, तो 2 वर्षामध्ये जर पूर्ण नाही झाला तर तुम्ही भरलेली जी फी आहे ती तुम्हाला अर्धीची परत मिळणार आहे, तर ती मिळणार नाही. त्यामुळे तुम्हा सर्वांना मी एक महत्त्वाचा आणि उपयोगी असा सल्ला सांगेन की हा कोर्स जॉईन करण्याच्या अगोदरच तुमची महत्त्वाची कामे जर असतील तर ती करून घ्या. कोर्स जॉईन केल्यानंतर खूप असा लॉंग ब्रेक घेणे उपयोगाचे नाही. तर इंटिग्रेशन कोर्सच्या इतरही काही कॅटेगरीज आहेत त्याबद्दल थोडक्यात सांगते. तर जे लोक आहेत ज्यांना लिहिणे वाचणे याचा बेसिक प्रॉब्लेम आहे तर अशा लोकांसाठी सुद्धा काही क्लासेस वेगळे असे असतात. त्याबरोबरच महिला आणि इतर शालेय मुलं जे असतात त्यांच्या काही अडचणी असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा वेगळे असे इंटिग्रेशन कोर्स असतात. आणि जे वर्किंग लोक असतात तर त्यांच्यासाठी वेळेचा अभाव असतो, त्यामुळे वीकेंडला इंटेन्सिव्ह असे कोर्स असतात प्रोव्हाइड केलेले की ज्यामध्ये 600-700 तासांचा Integration Course जो आहे तो अवघ्या 400 तासांमध्ये घेतला जातो. त्याबरोबरच ओरिएंटेशन कोर्स जो 100 तासांचा असतो तर तो अगदी 40 तासांमध्ये कव्हर केला जातो. तर त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना सांगेन की तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार कुठला कोर्स तुमच्यासाठी
तर त्याची सुद्धा चौकशी तुम्ही तुमच्या जवळच्या कोर्स प्रोव्हायडरकडे नक्कीच करू शकता.
तर अशा प्रकारे माझ्याकडे इंटिग्रेशन कोर्सबद्दलची जेवढी काही माहिती होती, माझा जो काही एक्सपिरियन्स होता तो या व्हिडिओच्या थ्रू मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त सुद्धा तुमचे आणखीन जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता, मी माझ्या परीने उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ इंटिग्रेशन कोर्सबद्दलची एवढी सारी माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीजमध्ये शेअर करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.